श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वामी सेवा अनुभव या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला एका ता अशा ताईची स्वामी सेवेतून आलेली प्रचिती तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया त्या ताईंच्या शब्दात. त्या ताई सांगतात, दिवाळीच्या पाडव्याचा दिवस होता. माझ्या आईला बी पी शुगरचा त्रास होता. त्यामुळे ती वारंवार आजारी पडायची आणि तिची काळजी घ्यायला कोणीच नसायचं. कारण माझं लग्न पाच वर्षापूर्वीच झालेलं होतं आणि बाबाही माझ्या लहानपणी गे आम्हाला सोडून गेले होते. त्यामुळे तिची काळजी घेणारं असं घरात कोणीच नव्हतं. मी सासरी असल्यामुळे माहेरी जाऊन तिची सेवा करणे मला शक्य नव्हते आणि ती माझ्या सासरी राहायला तयार नसायची. मग काय, एकटीसाठी स्वयंपाक केला काय किंवा न केला काय, अशी तिची सवय. तिच्या या अशा सवयीमुळे तिच्या आजारपणात वाढ होत गेली. तिची शुगर मेंटेन राहीना, बी पी वाढायचा, अशक्तपणा यासारख्या आजारांना प्रोत्साहन मिळत गेलं. त्यामुळे अशक्तपणा तर भरपूर आलेला. त्यामुळे तिची तब्येत खूपच बिघडत गेली. मग मी सहज आईला दिवाळीच्या पाडव्या दिवशी शुभेच्छा देण्यासाठी फोन केला. ती नुसती फोनवर रडत होती आणि तिला होणारा त्रास सांगत होती. ते ऐकून मला खूप वाईट वाटलं आणि खूप रडायला देखील आलं. मग मी ताबडतोब आईकडे जाण्याचा विचार केला. पण त्या दिवशी लक्ष्मीपूजन देखील होतं. त्यामुळे सासरची लोकं काही मला माहेरी जाण्यास परवानगी देत नव्हते. मग मी तो लक्ष्मीपूजनाचा दिवस रा सासरीच घालवला आणि दुसऱ्याच दिवशी मी आईकडे माहेरी निघाले. आणि त्यानंतर एक दोन तासाचा प्रवास झाला आणि वाटेतच आमची गाडी बंद पडली. खाली उतरून ड्रायव्हरने गाडी चेक केली आणि सांगितलं की गाडीचा प्रॉब्लेम झाला आहे, दुरुस्त होण्यास काही वेळ लागेल. मग तर मला खूपच टेन्शन आलं. मी खूप रडायला लागले. आणि मग मी माझ्या आईला आणखीन एकदा फोन लावला. पण तिचा फोन नुसता वाजत होता आणि ती तिकडून उचलतच नव्हती. मग मात्र मी खूप घाबरले आणि खूपच रडायला लागले. मग नंतर माझ्या मिस्टरांनी मला पिण्यासाठी पाणी दिलं आणि थोडा वेळ शांत बसण्यासाठी सांगितलं.
पण माझं लक्ष काही लागेना. असं वाटायचं की गाडी केव्हा नीट होते आणि मी कधी आईकडे धावत जाते. पण गाडी नीट होण्यासाठी दोन ते तीन तासाचा कालावधी लागणार होता. त्यामुळे मला पळत जावं की काय असंच वाटत होतं. पण पळत जाऊन तो प्रवास जवळचा नव्हता. त्यावेळेस मला काहीच सुचत नव्हतं. एका मंदिरातील घंटा वाजण्याचा आवाज कानी पडला. मग मी तो आवाज ऐकून इकडे तिकडे सैरावैरा पळू लागले. ते मंदिर खूप लांब होतं तरी देखील माझ्या कानावरती त्या मंदिरातील घंटांचा आवाज पडत होता. हा केवळ योगायोगच होता. मी मनात विचार केला की ही वाजणारी जी घंटा आहे ते मंदिर स्वामींचं असलं तर किती बरं होईल. कारण लहानपणापासून मी आणि माझी आई स्वामी सेवेमध्ये एवढे गुंतत गेलेलो होतो की स्वामींनी बाबा नसल्याची उणीव कधीच भासू दिली नाही. कारण बाबा गेल्यानंतर आमच्या आयुष्यात जेवढे काही संकटं आली त्या संकटापासून स्वामींनी आम्हाला वाचवलं. त्यामुळे माझा पूर्ण विश्वास स्वामींवर होता की माझ्या आईला काहीच होणार नाही. पण तरी पण मनात एक प्रकारची भीती सारखं होती. असा विचार करत मी त्या घंटेच्या आवाजाच्या दिशेने मंदिराकडे गेले आणि मंदिराच्या पायऱ्या चढल्या. प्रत्येक पायरी मी स्वामींचं नाव घेऊन चढत होते. पण मला जराशी कल्पना नव्हती की हे मंदिर स्वामींचं आहे ते. मी तशीच एक पायरी चढून स्वामींचं नाव घ्यायची, एक पायरी चढून स्वामींचं नाव घ्यायची, अशा दहा पायऱ्या चढल्या आणि अकराव्या पायरीवर चढते तोच मला स्वामींची दिव्य भव्य अशी मूर्ती दिसली. त्यांची ती मूर्ती पाहून, त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज पाहून मला रडू आवरेनासे झालं. मी स्वामींना माझ्या आईला बरं करा असं सांगण्याऐवजी खूप रडू लागले. पण त्यांच्या डोळ्यातली चमक पाहून मी एकटक पाहतच राहिले. कारण ती चमक मला काहीतरी सांगत आहे असा भास झाला मला. आणि त्याच्यावरूनच मी ओळखलं की मी सांगण्याआधी स्वामींनीच माझं मनातील सर्व काही दुःख ओळखलेलं आहे. मी थोड्या वेळाने शांत झाले. त्यानंतर जवळ जाऊन त्यांच्या पायावर डोकं ठेवून दर्शन घेताच त्यांच्या खांद्यावरील ठेवलेलं फूल हे माझ्या डोक्यावरती पडलं आणि त्या फुलामधून एवढा सुगंध दरवळत होता. तो सुगंध अजून देखील माझ्या श्वासात आहे. मग माझ्या डोळ्यातील धारा काही थांबायचं नावच घेईना. तेवढ्यात त्या ठिकाणी एक वयस्कर आजोबा आले. ते खूप थकलेले होते आणि ते रडत होते. ते सांगत होते की त्यांची मुलगी गाव गावी असते, ती खूप आजारी आहे आणि मला गावी जाणे काही शक्य नाही. त्यामुळे हा जो लाडूचा प्रसाद आहे तो तिच्यापर्यंत पोहोचवशील का? कारण हा प्रसाद खाल्ल्यानंतर माझी मुलगी एकदम ठणठणीत होणार आहे. पण मी विचारात पडले की ह्या आजोबांची मुलगी आहे तरी कुठे, कोणत्या गावाला? मी ओळखत देखील नाही, मग मी प्रसाद कसा देणार? मग मी त्या आजोबांना सांगितलं देखील, माझी आणि तुमच्या मुलीची ओळख नाही, मग मी हा प्रसाद देऊ कसा? तर त्यावर ते आजोबा म्हणाले, तू ज्या गावाला जाणार आहेस ना, त्या गावाला जा, तिथे माझी मुलगी आहे, ती प्रसाद खाईल आणि मग बरी होईल. तरी पण मला काही कळेनासंच झालं. माझं डोकं जड झाल्यासारखं वाटायला लागलं आणि ते आजोबा तिथून पटकन निघून गेले. त्यानंतर ड्रायव्हरचा फोन आला की गाडी आपली दुरुस्त झालेली आहे, चला जाऊया. मग आम्ही लगेचच निघालो आणि गावी पोचलो. रात्रीचे दहा वाजले होते आणि आई पण खूप ठाकठीक दिसत होती. मला काहीच कळेना. सकाळी आपल्या आईला बोलताही येत नव्हतं फोनवरती आणि त्यानंतरही तर तिने फोन देखील उचलला नव्हता, मग एवढी ठाकठीक कशी काय? आई सांगू लागली, तुझे चुलत काका मुंबईला असतात आणि आपले बाबा वारल्यापासून आपल्याकडे कोणीही येत जात नव्हतं. पण अचानक कसं काय की ते काका त्यांच्या मुलाला घेऊन आपल्या घरी आले होते. त्यांचा मुलगा परदेशात जाऊन खूप मोठा डॉक्टर झालेला होता. त्याचीच मिठाई देण्यासाठी आलेले होते. आणि मी अशी आजारी अवस्थेत पाहून त्या काकांच्या मुलाने माझ्यावर उपचार केले आणि मला बरं देखील केलं. आता मला खूप छान वाटतंय, खूप बरं वाटतंय. आणि मी तुझी खूप कुतूहलाने वाट पाहत होते. आणि हे बघ, मी तुझ्यासाठी फराळ देखील बनवला आहे. मला एकीकडे आनंद पण झालेला होता आणि एकीकडे काय होतंय हेच कळत नव्हतं. मग मला स्वामींच्या जे मंदिरात एका आजोबांनी दिलेला जो लाडू होता तो मी आईला काढून दिला आणि तो लाडू आईने खाल्ला. खाता क्षणी आई म्हणाली, दुपारी जे काका आले होते ना तुझे, त्या काकांच्या बॉक्समधला लाडू देखील असाच लागत होता. त्या लाडूला देखील सेम अशीच चव होती. आणि तो लाडू खाल्ल्यापासूनच मला खूप बरं वाटायला लागलं. मग मला कळलं की तो आजोबांनी दिलेला लाडू हा मी घेऊन यायच्या आधीच घरी पोचलेला होता आणि त्याच्यामुळेच माझी आई नीट झाली. अशा ह्या आनंदाला कुठेच तोड नव्हती. मग मी स्वामींचे मनापासून आभार मानले, कारण लहानपणापासूनच स्वामींनी आमच्यावर संकट येऊ दिलं नाही आणि जरी आलं तरी प्रत्येक संकटाला स्वामींनी पळवून लावलं.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. असा अनुभव माझ्या बाबतीत झालेला आहे, अशा ताई सांगतात. तर स्वामी भक्तांनो, आजचा या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला? त्यांच्यासारखी प्रचिती आपल्यालाही हवी असेल तर स्वामी भक्तीत लीन व्हा. म्हणजे आपल्यावर कोणतं जरी संकट आलं तरी स्वामी महाराज आपल्या पाठीशी सदैव राहतील. म्हणूनच म्हणतात ना, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. तर स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा अनुभव कसा वाटला ती नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.